पाहताय जेबी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख सायबर पोलिसांची चमकदार कामगिरी विविध राज्यातून शोधून आणलेले एक्केचाळीस मोबाईल मालकांना केले सुपूर्त धुळे शहर आणि परिसरातील नागरिकांचे हरवलेले चोरी झालेले किंवा गहाळ झालेले तब्बल एक्केचाळीस मोबाईल परत मिळवण्यात पोलिसांना यश आलं आहे पोलीस अधीक्षक कार्यालयातील मंथन हॉल इथं आयोजित एका विशेष कार्यक्रमात अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या हस्ते या मोबाईलचे मूळ मालकांना वितरण करण्यात आले अनेक दिवसांपासून हरवलेले आपले महागडे मोबाईल फोन परत मिळाल्यानं ना नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव होते सायबर पोलीस ठाण्याकडे दाखल झालेल्या तक्रारींच्या आधारे पोलिसांनी विशेष मोहीम राबवली केंद्र सरकारच्या सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्ट्रेशन पोर्टल आणि अत्याधुनिक तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं या मोबाईलचा शोध घेण्यात आला धुळे जिल्ह्यातून गहाळ झालेले हे मोबाईल गुजरात कर्नाटक तामिळनाडू मध्य प्रदेश यांसारख्या विविध राज्यात तसेच जळगाव नंदुरबार नाशिक मुंबई व ठाणे या जिल्ह्यांमध्ये वापरले जात असल्याचे निदर्शनास आले सायबर पोलिसांनी अत्यंत कौशल्याने या सर्व हे मोबाईल हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे सदरची यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अपर पोलिस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिजित सोनवणे ने यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक प्रतीक कोळी तसेच अंमलदार प्रसाद वाघ राजेंद्र मोरे अमोल पाटील महेश मराठे तुषार पोद्दार विवेक बिलाडे दिनेश श्रीराव हेमंत बागले आणि चेतन सोनगिरे यांच्या पथकाने ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडली या कार्यक्रमावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे हे देखील उपस्थित होते मुख्य संपादक जतीन बोरसे मोबाईल सापडून दिल्याबद्दल हा मोबाईल दीड पावणे दोन महिने अगोदर रत होता इथे तर त्यावेळेस तो मिस्टरांचा आहे मोबाईल त्यावेळेस तो मोबाईल गेलेला होता आणि सरांनी सापडून दिला दीड पावणे दोन महिने लागले पण सापडला सापडवला त्या त्याबद्दल धन्यवाद नमस्कार मी पोलीस निरीक्षक अभिजित सोनोने सायबर पोलीस शिंग धुळे आपल्याला आज आनंदाचा दिवस आहे की आज धुळे शहरवासियांना जवळपास एक्केचाळीस मोबाईल जे हरवलेले होते ते आज माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सर आणि माननीय पोलीस अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे सरांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरातील नागरिकांचे जे मोबाईल हरवले होते तसे एक्केचाळीस मोबाईल आज मंत्रालयांमध्ये वरिष्ठांच्या मार्फत वाटप करण्यात आलेले आहे आज रोजी आम्हाला खूप आनंद होतो की आपले जे जीवापार आवडणारी वस्तू जी, जी आहे वस ती मोबाईल हरवली नंतर आपल्याला तात्काळ आम्ही दिलेली आहे तरी सायबर पोलिस स्टेशनकडनं आवाहन करण्यात येते की जर तुमच्यासोबत सायबर फसवणूक होत असेल तर आपण तात्काळ वन नाईन थ्री झिरोशी संपर्क साधावा आणि आपली तक्रार नोंदवावी आपल्यासाठी सदैव सेवेशी सायबर पोलिस स्टेशन धुळे सेवेशी से आहेत आणि आम्ही आपल्याशी संपर्क साधून आपल्या अडचणी सोडण्याचा प्रयत्न करू धन्यवाद एक साल पहिले हमारे भतीजे मतीन अहमद का मोबाईल गुम हो गया था मोबाईल हो बहुत किमती इसकी तक्रार चारिसगाव रोड पुलिस स्टेशन को की थी हमने आशा छोड दी थी लेकिन स्टेशन ने फिर हमको साइबर सायबर पोलिस तालुक रखने कहा हम उधर आए और दुलिया पुलिस ने चौकसी कर कर आज करीब करीब 40 से 50 मोबाइल को जो लोगों घूम रहे थे वो वापस लोगों को दिए इसलिए हम दुलिया पुलिस का बहुत बहुत आभार मानते हैं खुशी स्तर पर साइबर टीम के जो चीफ है सोनाने साहब और उनकी पूरी टीम का मोरू आभार मानते हैं और बड़ी खुशी हुई कि ये इतने कीमती मोबाइल सभी लोगों को मिले हैं इसके लिए मैं दुलिया पुलिस का धन्यवाद बताऊँ आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा